आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या सततच्या प्रयत्नांना यश मिळत राज्य मंत्रिमंडळानं मूल शहरात नवीन शासकीय पॉलिटेक्निक कॉलेज स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे. मागील विधानसभा निवडणुकीत दिलेलं त्यांचं आश्वासन आता प्रत्यक्षात उतरलं आहे. या निर्णयामुळे मूल शहर आणि परिसरातील सावली, पोंभुर्णा, संदेवाहीसह चंद्रपूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी शिक्षणासाठी मोठी सोय उपलब्ध होणार आहे. स्थानिक स्तरावर तांत्रिक शिक्षणाचे नवे दालन खुलणार असून या उपक्रमामुळे जिल्ह्याचा शैक्षणिक विकास वेगानं होईल अशी अपेक्षा व्यक्त होतीये. आमदार मुनगंटीवार यांनी या संदर्भात सांगितलंय की मूल शहरातील युवकांना उच्च शिक्षणासाठी आता बाहेर जावं लागणार नाही. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे चंद्रपूर जिल्ह्याच्या शैक्षणिक नकाशावर एक नवा ठळक बिंदू उमटला आहे. विधानसभेत दिलेला शब्द मी पूर्ण केलाय. या निर्णयाचा आनंद स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी गांधी चौकात फटाके फोडून साजरा केला. कार्यक्रमात मोतीलाल टहली आणि अजय गोगुलवार, प्रभाकर भोयर, रत्नमाला भोयर, प्रवीण मोहुर्ले, किरण कापगते, राकेश ठाकरे, मिलिंद खोब्रागडे, पंकज लाडवे, शिवानी अगडे, सुधीर नागोशे, निलेश राय, संजय एरोजवार, विवेक मांदाडे, सुनील कुकुडकर, संदीप अगडे यांच्यासह अनेक भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो, NEWS7 MARATHI, मूल चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.